मुंबईच्या महापौर पदाचा मुद्दा आता दिल्लीच्या कोर्टामध्ये गेलेला आहे. काल रात्री शिवसेनेचे राहुल शेवाळे आणि भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांची चर्चा झाली. राहुल शेवाळे अमित साटम यांच्यामध्ये जवळपास तासभर चर्चा झालेली आहे. राहुल शेवाळे आणि साटम यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. महापौर निवडीनंतर स्थायी समितीचा निर्णय घेण्यात येणार आहे. समितीमधील सदस्यांबाबतही या बैठकीमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय. या बैठकीत सकारात्मक आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चर्चा झाल्याची माहिती मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांनी दिली आहे. मुख्यमंत्री फडणवीस दावोसमध्ये असले तरी शिंदेसोबत संपर्कात असल्याचं साटम यांनी सांगितलेलं आहे.
नाही, अजिबात संबंध ताणले गेलेले नाही आहेत. काल खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्यांच्याबरोबर चर्चा झालेली आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब हे दावोसला आहेत आणि ते दावोसहून सुद्धा सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी फोनवरती संपर्कात असून त्यांच्यामध्ये दिवसातनं किमान एकदा तरी राज्याच्या अनेक विषयांवर तसेच महापालिकेच्या विषयावरही त्यांची चर्चा होते आणि त्यामुळे महायुतीचे 118 नगरसेवक नगरसेविका या ठिकाणी निवडून आले असल्यामुळे महायुतीचाच महापौर हा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान होईल.